पुसद राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री मनोहर नाईकांच्या बंगल्यात उभी फूट पाहायला मिळते आहे. नाईकांचे दोन्ही पुत्र येत्या विधानसभेत आमने सामने भिडणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. आपण आगामी विधानसभेची निवडणूक लढणार असल्याचं ययाती नाईक यांनी पुसद येथे पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केले. त्यामुळे येत्या पुसद विधानसभेत दोन्ही नाईक पुत्र आमने सामने भिडणार यात तीळ मात्र शंका नाही. शरदचंद्र पवार गटाकडून ययाती नाईक तर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून इंद्रनील नाईक निवडू निवडणूक लढणार आहेत. मात्र आपल्यासाठी अनेक पर्याय आणि अनेक विधानसभांमधून लढण्याचा मानस आपण उराशी बाळगलेला आहे, असे मत ययाती नाईक यांनी पुसद येथे पत्रकार परिषदेतून व्यक्त केले.
नाही, आज आज बघा, मी पवार साहेबांच्या गटातच आहे असं जर बघितलं तर, कारण हे सोडून जात असताना मला काही घेऊन गेले नाही. मी स्वतंत्र आहे आज की मी माझा निर्णय मी घेऊ शकतो. दुसरा विषय, मला तीन पक्षाकडनं बोलवणं आहे, कारण सगळे आज हे आता लोकसभा नुकतीच पार पडली, सगळे त्या आवरणं सावरणं चालू आहे. जेव्हा विधानसभेची काही सक्रियता चालू होईल तेव्हा सगळ्या पक्षांसोबत मी चर्चा करणार. त्यात मला जे काही माझ्या मतेनुसार जर होत असेल, अटी शर्ती जे मंजूर होत असेल तर त्या हिशोबाने समोर मी त्या कामाला लागणार.
आपण पुसद विधानसभेमध्ये भाऊ विरुद्ध भाऊ आणि राष्ट्रवादी विरुद्ध तुतारी असा सामना पाहायला मिळेल का?
हो, लोकसभेत झालं असं,
विधानसभेत पाहायला मिळेल का?
विधानसभेचं आज मी नाही सांगू शकणार ना, कारण कुठला पक्ष कोणासोबत राहणार आहे हे आज आपण स्पष्ट करू शकत नाही. जर ही जर परिस्थिती जर राहिली लोकसभेची विधान विधानसभेमध्ये तर शंभर टक्के तुम्हाला नवीन काहीतरी बघायला मिळेल, म्हणजे ऐतिहासिक असू शकते की एन सी पी शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्थापित होत असताना सुधाकरराव नाईक साहेब तिथे सोबत होते, त्याचबरोबर आमचा पूर्ण परिवार शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत होतं. ह्या परिसरामध्ये जर आपण जर बघितलं की भा आता जसं अजितदादांनी एक छोटासा गट वेगळं काढून त्यांनी सरकार दुसरीकडे बीजेपी यांच्यासोबतच स्थापना केली, हे कुठेतरी त्याच्यात इंद्रनील त्यांच्यासोबत गेलेत, ते मला न विचारता गेले. त्याच्यामुळे मला थोडं आता खंत आहे की ते जर मला दोन मिनिटं जर बोलून जर विचारलं असतं त्यांनी की आपल्याला काय निर्णय घ्यायचं, तर कदाचित हा चित्र दिसलं नसतं. ती एक दुसरी नाराजी आहे. त्याचनंतर आता मी सुद्धा इथे वीस वर्षापासून काम करत आहे, तर काम करत असताना माझ्यावर जर कुठली जबाबदारी दिली असती तर मी व्यवस्थित पार पाडली असती. दुसरा विषय, कुठेतरी लोकसभाच्या ह्याच्यात मोहिनी नाईक यांचं नाव समोर आलं, त्यावेळेस सुद्धा मला विचारलं गेलं नाही. कधीतरी जर मला विचारलं असतं की बा आपण ह्यांचं नाव आपण पुढे करायला पाहिजे का, आपण तिकीट मागायला जायला पाहिजे का, तर आपण मी सुद्धा त्यांना मी होकार दिला असतो, त्यांच्या पाठीशी राहिलो असतो. पण तिथे कुठेतरी मला डावललं. ही एक दुसरी नाराजी आहे माझी. आता ब-, बघितलं तुम्ही मागचं विधानसभेचं, अ, लीड आणि ह्या लीडमध्ये जास्त फारसं काही, अ, हे नाही आहे. ह्या पुढे जर काही असं आता विधानसभेच्या हिशोबाने जर काम करायचं असेल तर वेगळी रणनीती रा-, रा-, राखावं लागेल. ह्यासाठी मला सुद्धा आता अभ्यास करणं सुरू करत आहे मी. आणि संजय भाऊ देशमुख साहेब हे एकटे होते जिल्ह्यामधून, सर्व आमदार एक बाजूने आणि एकटे संजय भाऊ देशमुख साहेब, आणि विधानसभा पुसद क्षेत्रामध्ये सगळे आमदार एक साईडला आणि मी एकटा एक, एक बाजूने काम करत होतो. पण कुठेतरी हे पुसदमध्ये आम्ही कुठेतरी मागे पडलो. त्याच्या मागे आता अभ्यास करणं फार गरजेचं आहे की काय विश्लेषण करावं लागेल, त्याच्यासाठी काय अभ्यास करावा लागेल, काय निर्णय घ्यावा लागेल, ह्यासाठी मी परत एकदा, अ, फेरी घेणार आहे पूर्ण ता-, तालुकामध्ये. आणि त्यानंतर कुठे कमी पडलो ह्याच्यावर अभ्यास करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी मी थोडा मला वेळ लागेल. अजून परत एकदा आम्ही, अ, असंच आपण बैठक घेऊ, पत्रकार परिषद घेऊ, त्यावेळेस मी सुद्धा तुम्हाला, अ, समोरील जे, अ, काही घडेल किंवा काही जे विश्लेषणमधून काही जे रिझल्ट येईल, काही जे अभ्यास झालेला असेल त्यामधून मी तुम्हाला कळवू. त्याचबरोबर पुसद इथे तब्बल पाच हेलिकॉप्टर उतरले लोकसभेत, तरी सुद्धा जर तीनच हजाराची जर लीड मिळत असेल तर हे कसं फार त्यांच्यासाठी गंभीरचा विषय आहे. आणि दोन्ही आमदारांनी लक्ष घेणं फार गरजेचं आहे, कारण गौलीमधूनही लीड आहे आणि पुसदमधूनही लीड आहे आणि शेलू माझं गाव जे आहे तिथूनही लीड आहे माननीय संजय भाऊ देशमुख साहेबांना. तर यांना कुठेतरी बॅनरबाजी वगैरे किंवा श्रेय घेणं यांनी थोडं टाळावं असं माझी विनंती आहे. विधानसभेच्या तयारीसाठी मी कामाला लागणार आहे. आपण सहकार कर सहकार्य करणार, त्यासाठी मी तुमचा विनंती व्यक्त करतो.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.